तक्रार निवारण दिनामध्ये एकूण चारशे एकसष्ट तक्रारीचे निराकरण केले. उपविभाग व पोलीस ठाणे स्तरावर दर शनिवारी घेण्यात येणाऱ्या तक्रार निवारण दिनामध्ये सांगली जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक, महिला, ज्येष्ठ नागरिक व इतर तक्रारदार यांचे तक्रारीचे निराकरण केले जाते. तक्रार निवारण दिनाचे अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्वतः जत पोलीस ठाण्यास भेट देऊन तक्रारदार यांची तक्रारी जाणून घेऊन त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकारी, अंमलदार यांना जागीच सूचना देऊन त्यामध्ये एकूण वीस तक्रारदाराचे तक्रारीचे निराकरण केले. तसेच श्रीमती रितू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यास भेट देऊन एकूण चोवीस तक्रारदार यांचे तक्रारी जाणून घेऊन त्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत संबंधित अधिकारी, अंमलदार यांना जागीच सूचना देऊन तक्रारीचे निराकरण केले. सांगली जिल्ह्यातील उपविभागात तक्रार निवारण दिनामध्ये खालीलप्रमाणे तक्रारीचे निराकरण करण्यात आले आहे. उपविभाग तक्रार निराकरण संख्या शहर उपविभाग एकशे एकोणपन्नास, मिरज उपविभाग चव्वेचाळीस, तासगाव उपविभाग चव्वेचाळीस, विटा उपविभाग सेहेचाळीस, इस्लामपूर उपविभाग एकशे तीन, जत उपविभाग पंच्याहत्तर, एकूण चारशे एकसष्ट. सांगली जिल्हा पोलीस दलातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात येते की प्रत्येक शनिवारी पोलीस ठाणे तसेच उपविभागीय कार्यालय स्तरावर तक्रार निवारण दिनाचे आयोजन करण्यात येत असून त्यामध्ये नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन तक्रारीचे निराकरण करण्यात येते. तरी ज्यांची तक्रार असेल त्यांनी संबंधित पोलीस ठाण्याला हजर राहून आपल्या तक्रारीचे निराकरण करून घ्यावे, असे आवाहन माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे यांनी केले आहे.